राम राम शेतकरी मित्रांनो, मी विलास भानुदास पवार, जिल्हा नांदेड, लोहा तालुका, जवळा देशमुख या गावचा एक शेतकरी आहे. आणि गेले आठ दहा वर्षापासून मी एक हळदीचा शेतकरी, उत्पादक शेतकरी आहे. आणि या हळदीला माझ्या आता पंच्याण्णव दिवस झाले आहेत. आणि ऐंशी दिवसाची असताना मी Fieldgrip कंपनीची टर्मिग्रो म्हणून ही बकेट वापरली होती. आणि या बकेटीचं विशेष महत्त्व म्हणजे हळदीला फुटव्यात वाढ, पानामध्ये लांबी, वृद्धी, हिरवेगारपणा आणि जाडी आणण्याकरता ह्या बकेटीचं फार महत्त्व आहे. आणि मी आमचे मार्गदर्शक संजय जाधव, नांदेड कृषी सेवा केंद्र नवीन मोंढा यांच्या मार्गदर्शनाने मी ही बकेट वापरून पाहितली होती. अतिशय चांगला आणि उत्तम रिझल्ट आहे. त्याकरता आता गेले पंधरा दिवस झालं सारखा पाऊस चालू आहे आणि एवढ्या पावसातसुद्धा माझ्या हळदीचा प्लॉट बघू शकता तुम्ही, एकदम निरोगी आणि अतिशय हिरवागार प्लॉट. आता फुटवेसुद्धा तुम्ही बघू शकता माझ्या जमिनी हळदीचे. एका एका ठिकाणी जवळपास पंच्याण्णव दिवस झालेले आहेत आणि एका एका ठिकाणी माझ्या हळदीला चार पाच तीन चार पाच तीन असे फुटवेसुद्धा आहेत. असं नाही की फुटवे नसतील, वाढ झाली, असं काही शेतकऱ्याचा गैरसमज असतो. प्रत्यक्षामध्ये अतिशय दरवर्षीपेक्षाही चांगला फुटवा माझ्या हळदीला आता आहे. पंच्याण्णव दिवसाच्या हळदीमध्ये जर तुमच्या हळदीला तीन चार पाच फुटवे असतील तर भरपूर हळद तुमची पिकणार आहे, हे शंभर टक्के सत्य आहे. त्याकरता मी पहिली वेळेस ही बकेट वापरलो आहे आणि ही बकेट वापरण्याचं कारण माझे मित्र मार्ग मार्गदर्शक संजय जाधव सर नांदेड यांच्या अनुभवातून मी ही बकेट वापरलेली आहे. अतिशय सुंदर आणि भरपूर छान असा या बकेटीचा रिझल्ट आहे. सर्वांनी या बकेटीला एक वेळेस वापरून अनुभव घ्यावा. अतिशय चांगला रिझल्ट. आणि औषधं प्रत्येक कंपनीचे असतात, पण आपल्याला ज्या औषधाचा रिझल्ट आला आहे ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचती करणं हे शेतकऱ्याचं पहिलं कर्तव्य असते. माझ्या अनुभवातून सांगतो, अतिशय आता ह्या हळदीचे पान बघा, एकदम लांबी भरपूर आणि ही रुंदीसुद्धा बघा, माझ्या इतीच्या वर पान आहे हे पान. आणि उंचीला पाहिलं तर पंच्याण्णव दिवसामध्ये इथं हळद येते. चार फुटाच्या वर साडेचार फूट हळदी माझी वाढलेली आहे. अतिशय चांगला रिझल्ट आहे. सर्व शेतकऱ्यांनी हळदीला एक वेळेस ही बकेट वापरून बघा, चांगला भरपूर चांगला रिझल्ट आहे. राम राम.